नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 205 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 11,650 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,363 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 260 क्विंटल, जास्तीत दर आहे 12,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,405 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 81 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,830 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,465 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली फक्त 9 क्विंटल, जास्तीत दर आहे 11,290 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,890 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,840 रुपये क्विंटल.